नमस्कार. आज आपण मराठी महिने आणि त्यांच्याशी जोडलेल्या पारंपरिक लोकगीतांच्या दुनियेत जरा खोलवर जाऊया.
हो, म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण बघू शकतो की आपली संस्कृती, सण, उत्सव आणि निसर्गाचं चक्र हे संगीतातून कसं मस्त गुंफलं गेलंय.
बरोबर. म्हणजेच प्रत्येक महिन्याचं आपलं एक वैशिष्ट्य आहे आणि ते त्या गाण्यांमधून कसं उतरलंय हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया.
पहिला महिना येतो चैत्र, गुढीपाडवा, नववर्षाचा उत्साह. गुढी उभारूया, स्वागता सजवूया अशी गाणी आपण नेहमी ऐकतो.
हो, आणि हा फक्त वर्षाचा नाही तर निसर्गाच्या नव्या चक्राचा पण प्रारंभ आहे, नाही का? झाडांना नवी पालवी फुटते.
आणि तो सगळा ताजेपणा त्या गाण्यांमध्ये पण जाणवतो.
बरोबर. म्हणजे फक्त वरवरचा उत्साह नाही, तर तो एक काय म्हणतात त्याला, निसर्गाशी जोडले जाण्याचा भाव आहे त्यात.
पुढे मग येतो आषाढ, पावसाची सुरुवात आणि अर्थातच पंढरीची वारी.
हो, आषाढी वारी म्हटलं की लगेच डोळ्यासमोर येतात वारकरी आणि तो भक्तिभाव.
माझे माहेर पंढरी किंवा गरजे आषाढाची वारी ही गाणी ऐकली की अंगावर काटा येतो अक्षरशः.
आणि इथे संगीत फक्त ऐकण्यापुरतं नाहीये बरं का, ते श्रद्धेचं, त्या सामूहिक भक्तीचं एक माध्यम बनतं.
म्हणजे वारी आणि संगीत हे वेगळं करताच येत नाही.
मुळीच नाही. ते अतूट नातं आहे. ती परंपरा आणि ते संगीत एकत्रच चालत आले आहेत.
अच्छा, मग पुढे येतो श्रावण आणि नंतर भाद्रपद, म्हणजे सणांची एकदम गर्दी.
हो ना, नागपंचमी, मग रक्षाबंधन, गोकुळाष्टमी आणि मग मोठा उत्सव गणेशोत्सव.
आणि गाणी पण तशीच, श्रावणाला श्रावणाला किंवा गणपतीत तर सुख करता दुःख हरता, हे तर अगदी घराघरातलं गाणं आहे.
आणि ही गाणी बघितली ना तर ती फक्त उत्सवाची नाहीत, ती आपले सामाजिक आणि कौटुंबिक बंध अजून घट्ट करतात असं मला वाटतं.
म्हणजे?
म्हणजे बघा ना, मंगळागौरीची गाणी असतील किंवा गणपतीच्या आरत्या असतील, लोक एकत्र येतात, सहभागी होतात. यात केवळ उत्सव नाही तर समाजाला एकत्र आणणारी एक शक्ती आहे.
खरंय. मग अश्विन आणि कार्तिक, नवरात्र आणि दिवाळीचा झगमगाट. म्हणजे देवीची गाणी, या देवी सर्वभूतेषूपासून ते दिवाळीची दिवाळी आली दिवाळी आलीपर्यंत सगळा उत्साहाचा माहोल असतो.
आणि हा काळ म्हणजे कसा, पावसाळ्यानंतरचा सुगीचा, घरात धान्य आलेलं असतं.
अगदी. त्यामुळे समृद्धी, वाईटावर चांगल्याचा विजय, अंधारावर प्रकाशाचा विजय या सगळ्या भावना या सणांमधून आणि त्यांच्या गाण्यांमधून दिसतात.
कोजागिरी पौर्णिमा असेल किंवा मग दिवाळी पहाट.
हो, लक्ष्मीपूजनाची गाणी, सगळ्यात तोच भाव असतो.
आणि मग आपण येतो वर्षाच्या शेवटच्या टप्प्यात, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन.
मार्गशीर्षातले ते गुरुचरित्राचे पारायण आणि त्यावेळचे अभंग, ओव्या.
हो, आणि पौषातला तो कडाक्याचा गारवा, पौसात झोंबतो गारवा, अशी काही गाणी असतील किंवा उल्लेख असतील.
बरोबर. आणि मग माघानंतर येतो फाल्गुन, म्हणजे होळी, रंगांचा उत्सव.
होळी रे होळी पुरणाची पोळी, हा तर एकदम जल्लोष असतो.
अगदी खरंय. म्हणजे बघा, निसर्गातले बदल, थंडीची तीव्रता कमी होणं, सणांचं स्वरूप, यानुसार संगीताचा बाज आणि त्यातल्या भावना कशा बदलतात हे स्पष्ट दिसतं इथे.
आणि होळीचा तो जल्लोष जणू पुन्हा नव्या वर्षाच्या स्वागताची तयारीच असते.
बरोबर. हे चक्र असं अविरत सुरूच राहतं.
तरी ह्या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की हे मराठी महिने आणि ही पारंपरिक गाणी म्हणजे फक्त कॅलेंडर किंवा मनोरंजन नाही.
नाही नाही, ही तर आपल्या संस्कृतीचा, आपल्या भावनांचा आणि निसर्गाशी असलेल्या आपल्या नात्याचा एक सुरेल पट आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे एक प्रकारचा, काय म्हणतात त्याला, सांस्कृतिक वारसा आहे हा आपला.
निश्चितच. ही गाणी म्हणजे एका अर्थाने आपल्या सांस्कृतिक वारसाचा जिवंत दस्तावेज आहेत. ती पिढ्यानपिढ्या आपले सण, उत्सव, श्रद्धा आणि जीवनशैलीचं प्रतिबिंब जपून ठेवतात.
खरंय. आपल्या पूर्वजांनी निसर्गाचं चक्र आणि आपलं जगणं किती सहजपणे एकत्र गुंफलं होतं हे यातून दिसतं.
हो, आणि इथेच एक विचार मनात येतो बरं का.
कोणता?
की आज आपलं जीवन खूप वेगवान झालं आहे, धावपळीचं आहे. आपलं ऋतूंशी, पारंपरिक सणांशी जे भावनिक नातं होतं ते कदाचित थोडं पुसट होत चाललंय.
हे खरंय.
मग अशा वेळी या पारंपरिक गीतांमधून जो एक जुना भावबंध व्यक्त होतो, निसर्गाशी जो संवाद साधला जातो, तो आपण आजच्या जगण्यात कितपत जपला आहे किंवा म्हणजे कितपत जपू शकतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?